महाराष्ट्रामधील दुसरी हाय व्होल्टेज लढत कोणती होती तर ती होती कर्जत जामखेड नगर जिल्ह्यामधील ही लढत, ज्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे rohitpawar यांचा सामना होता भाजपचे ramshinde यांच्यासोबत. आणि ही लढत खूप अटीतटीची अपेक्षित आहे. आणि या लढतीमध्ये कुणाचं पारडं जड आहे तर बघितलं गेलं तर ramshinde यांनी सुरुवातीला खूप अशी जोरदार प्रचार यंत्रणा इथं राबवली. भूमिपुत्र पाहिजे की राजपुत्र पाहिजे असा मुद्दा त्यांनी कर्जत जामखेडमध्ये उपस्थित केला. त्याला चांगला प्रतिसादही भेटत गेला. बारामतीचं पार्सल पुन्हा बारामतीला पाठवा असा मुद्दाही खूप गाजला या मतदारसंघामध्ये. तसंच या मतदारसंघामध्ये मराठा धनगर आरक्षणाचा प्रश्नही खूप पेटला. ramshinde हे धनगर समाजात नाही येतात, त्यामुळे धनगर समाजाचं एक गट्टा मतदान त्यांना भेटू शकतं. दुसरीकडे rohitpawar यांच्या प्रचारामध्ये त्यांनी केलेले पाच वर्षामध्ये जे विकास कामं होतं त्याच्यावर भर होता. तसंच कर्जत जामखेडसाठी वरदान ठरेल असं कुकडी प्रकल्प, ज्यामध्ये आंबेगावातील डिंबे, जुन्नरमधील माणिकडोह धरण मार्गे पाणी आणण्याचा जो प्रकल्प होता तो मी करणार पुढील पाच वर्षामध्ये, हा मुद्दाही जनतेला चांगलाच भावला rohitpawar यांचा. असं असलं तरी rohitpawar यांची विजयाची वाट मात्र काहीशी बिकट दिसत आहे इथे. परंतु तरी या अटीतटीच्या लढाईमध्ये rohitpawar हेच विजय होतील असंच काहीसा अंदाज वर्तवला जात आहे. rohitpawar यांचा ग्राउंडवर जनसंपर्क खूप जास्त आहे. ते कुणाशी सहज मिळून मिसळून राहतात, मिळून मिसळून गप्पा वगैरे मारण्याचा त्यांचा जो स्वभाव आहे त्याचा कुठेतरी त्यांना इथे फायदा होईल या अटीतटीच्या लढाईमध्ये आणि ते दहा ते पंधरा हजारच्या मार्जिननी इथं निसटता विजय मिळवतील. तुम्हाला काय वाटतंय, कर्जत जामखेडमध्ये कोण विजय होतील, rohitpawar की ramshinde?